वाव, झालं माझं, बसा. झालं झालं. काय झालं? काय द्यायचं? काय झालंय? काय लावू? काय लावायचं? डोळे दुखते का? डोळे दुख. मोबाईल लावू? झाडा देऊ का बाहेर? झेंडा देऊ का तुम्हाला? झेंडा देऊ का? बसा इथं, बसा इथं, मी आली. वाव, थांब की कपडे धुवायला आणते मी. बसा इथं, बसा. आली की कपडे धुवायचे आपले. वाव, कपडे धुवायचे नाही का? झोपू का तुला? झोपायचंय का? थांब थांब, आली मी. झोपायचंय? झोपायचंय का? थांब, आले हा, भिजू घालून, कपडे भिजू घालून आले.
आली म्हणल्यावर आली. झोपायचं. हा, कपडे भिजू घालायला लागले, धुवायचे नाही तिला आपले कपडे. ए बाळा, मारू नको की त्याला. हो काय? कशी बाय भांडण आहे ते? कशी बाय भांडणं करायला लागली? ना बाबा. हो. चष्मा कोणी मोडला माझ्या बाबूचा? हे बाय, कसली कुकू आली. झोपा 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 झोपा. हे दादा, उद्या उद्या करताय तू? उद्या उद्या करताय? पप्पा पप्पा दादा, आंबा कुणा इथला? आंबा कुणा इथला? आंबा कुणी काढला इथला? अगो बाई, आंबा कुणी काढला रे बाळा? बघू ना, काय म्हणावं कुठं आंबा काढले तर आमचं. झोप दादा, झोप. दादा, तुला पांघरायला आणू? थांब, तुला पांघरायला आणू का? हो काय? थांब, आणते माझ्या बाबाला, थांब. पांघरायला काय आणू बाया? लय छान आहे, अरे लय छान आहे आपलं. ए, ये मग. नका, झोपून दे की, राहू दे, नको, झोपून दे की रे. मी आली बाळांनो, आली की राजा.
काय झालं? दोघी इष्टी आली, दोघी इष्टीला बाय बाय करा, इष्टीला बाय बाय करा. झोपा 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 झोपा. और बाळा. हम्म हम्म गप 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 गप. हे आमची ट्विन्स बेबी ती बघा, दररोज कालवा करते ती, काम करावं लागते ती रानातली. बघा हे आमचं शेत आहे. जुळी बाळ असल्यामुळे एकमेका भांडणं लय करते ती. गप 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 गप. ए दादा, का रे बाप्पू, का मारलं बाप्पू तू त्याला? का मारलं? गप. बाप्पू का मारतोय दादाला? गप. मारतोय वय मारतोय. झोपा, चला झोपा. हम्म, झोप झोप झोप. हम्म झोप झोप. ती भांडणं करायला लागली ती कोणमेक. एक दोन बाळा जुळी आहेत, त्याच्यामुळं एक वस्तू असली की दोघं भांडणं करते, दोघांना बी सारखंच पाहिजे. <laughs> आता आहे ती बघा दीड वर्षाची जुळी बाळ आहे ती आमची. त्यांना आले झोप आता, पण मला कपडे धुवायचे होते म्हणून मी थांबले होते कपडे धुत, तर ह्यांना झोप लई लागायला लागली म्हणून आता झोप का द्यायला लागली ह्यांना. गप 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 बाळा गप ना बाबा ना ना ना. दादा आमचा लय हुशार आहे. तो पप्पाला यावं, दादाला गाडीवर न्यावं, दादाला गाडीवर न्या दादाला. तो पप्पा आले, दादाला गाडी गाडीवर जायचं ना नवी कपडे घालून. हा मग गबसवर मग बघा नवी कपडे घालून गाडीवर जायचं म्हणलं की गबसलं लगेच. गाडीवर जाऊन नवी कपडे घालून. हा बर बर बर. तो का गाडीचा आवाज आला तुला? तो <laughs> तो यावा आलाव का तुम्ही व गाडीवर? जर न्या दादाला नवी कापडे घालून. थांबा मी दादाला नवी कापडे घालते. गबसला आता गावाला जायचं म्हणलं की गबस तू लगेच.
बघा दोन दोन बाळ सांभाळायचं लय कठीण आहे काम. परत घरची कामं करायची. बघा दहा अकरा शेळ्या आहेत त्या, त्यांना गवत आणायचं, चार वाजता सोडायचं. ह्यांना दोघांना घेऊन जाते हा शेळ्या संग चार वाजता सोडून. हा ना नाही तो आले पप्पा, रडू नको. थांबा थांबा, दादाला कपडे घालते, थांबा. तो गप गप आला आला तो पप्पा. गाडीचा आवाज आला तुला? तो गाडीचा आवाज आला का बघ बर. आमच्या ह्यांनी जाते तर कामाला. इकडे बाळा, हो पप्पाच्या गाडीचा आवाज आला का बघ बर. जायचं लगेच आता. झोपल्या का नाही? आधी झोपून घ्या मग जाऊया बरं का बाय. हम्म हम्म गप गप गप, नको रे बाळा, रडू नको. बघ बका झोपला का नाही आपला? झोपला का नाही बका आपला? त्याला आम्ही बप्पू म्हणतो, पण त्याला बप्पू म्हणा येत नाही म्हणून ती त्याला बका म्हणते. <laughs> मग दोघांना एका झोळीत टाकते मी. सचिन दादा झोप डोळा झाकून. झोपल्यावर पप्पा नेते तर मग गाडीवर. बघा हे आमच्या आंब्याची झाड आहे त्या सगळी. तिकडे एक झोळी आहे, इकडे एक झोळी आहे, सगळीकडे त्यांना ते इथं जरा ऊन येतं ना त्याच्या अंगावर, तो का तर कशी ऊन आले बघा. त्याच्यामुळे तिकडे झोळीत टाकावं लागतं ह्या टायमाला. पण आता जरा पावसाचं वातावरण असल्यामुळे एवढं काय लय नाही म्हणून, तर उन्हाळ्यात तिथं लय ऊन व्हायचं. त्याच्यामुळे तिकडं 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 दाट सावली व्हायची ना, तिथं झाडं दाटायची, त्याच्यामुळे त्यांना तिथं टाकायची. बघा इकडं बी आहे झोळी, इकडे ती दुसरी बाळ आहेस ती. या आंब्याची झाड आहे ती बघा आमची सगळी. नका इकडे डाळिंबीची जा बाग आहे इकडं.
तुम्ही कुठून बोलताय? हम्म. झोपाय लागलेत आता राम लखन झोपाय लागलेत. पप्पाच्या गाडीवर जायचं म्हणलं ना लगेच झोपते ती मग. त्यांना पप्पाचा लय लाड आहे त्यांचा. आमचा सतरा वर्षाचा एक मुलगा वारलाय ना, नंतर ही जुळी झाले दोन बाळ बघा आमची. आता मुलगी आहे बघा अकरावीला आमची, आता अकरावीला जाते. आता दहावीचा रिझल्ट लागलाय बघा, नव्वद टक्के मार्क पडले तिला दहावीला. कशामुळे वारला मुलगा? करंट लागून दादा वारला, करंट लागला त्याला.
हम्म, झोप. हड. किती छान बाळ आहे. Thank you दादा.
बघा, ही बाज आमच्या मेलेल्या पोरानं विणली आहे बरं का. ड्रिपची केली त्यानं. त्यांना दहावीचा होता ना, त्याला सगळं येत होतं बघ. ड्रिपनं ही बाज विणली आहे बघा त्यानं. ती दाव्याने तसले सूत आणून किती बी जरी बरे विणली ना, ती ढिलीच व्हायची. म्हणून त्यानं त्याला अभ्यासाला ती बसायला होत होतं, म्हणून त्यानं ही ड्रिपनं विणली आहे बघा बाज. आता कसलीच लवत नाही, असं खाली लोंबकळत नाही, म्हणून त्यानं असं हे केलं बघा. त्याची आठवण त्यानं काय ना काय ठेवून गेला, कितीतरी आठवणी ठेवून गेला.